जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 12 फेब्रुवारी इसवी सन 1502 एका व्यापारी जहाजातून पोर्तुगीज सरदार वास्को the gamma 20 मे 1498 रोजी कालिकत बंदरात येऊन दाखल झाला. गोव्याला भेट देऊन तो 29 ऑगस्टला परत गेला. त्यानंतर 12 फेब्रुवारी 1502ला तो मोठं आरमार घेऊन परत आला. रेशीम व सोने यांची लुटालूट करून तो परत गेला. 12 फेब्रुवारी इसवी सन 1674 छत्रपती शिवरायांनी बहलोल खान आणि दिलेर खान यांचा पराभव केला. ज्या खानांमुळे आपण स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर काकांना गमावून बसलो, त्याच बहलोल खानाचा आणि दिलेर खानाचा छत्रपती श्री शिवरायांनी पराभव केला. 12 फेब्रुवारी इसवी सन 1685 सावंताने संभाजी महाराजांवर मोहीम सुरू करून वेंगुर्ल्याच्या खाडीत आरमार नेऊन पुष्कळ लूट केली. हे वर्तमान संभाजी महाराजांना समजताच ते त्वरेने कोकणात उतरून सावंतांवर चालून आले. 12 फेब्रुवारी इसवी सन 1685 माघ वैद्य तृतीया शके 1606 रक्ताक्ष संवत्सर वार गुरुवार. धरण गावाची दुसरी लूट. अकबरातून धरणगाव मराठ्यांनी पुन्हा एकदा लुटल्याची माहिती मिळते. आधी 4 वर्षांपूर्वी सुद्धा मराठ्यांनी धरण गावात धुमाकूळ घातला होता. 4 वर्षात याची परत पुनरावृत्ती होऊन मराठ्यांनी या प्रदेशात धूम माजवली. निळो मोरेश्वर व रंगराव हे 600 ते 700 स्वारांनिशी धरणगावला पोहोचले. त्यांनी इंग्रजांची वखार जाळली. मराठे खोलवर घुसून दहशत कशी माजवतात याचा प्रत्यय इंग्रजांना व मुघलांना धरणगावच्या निमित्ताने पुन्हा एकदा आला. 12 फेब्रुवारी इसवी सन 1689 छत्रपती संभाजी महाराज हे कैदेत पडल्याने व त्यांची सुटका ही अशक्यप्राय झाल्याने रिकाम्या झालेल्या राजसिंहासनावर वारस बसवणे हे क्रमप्राप्त झाले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज हे अवघे 7 वर्षांचे होते व राजाराम महाराज हे 18-19 वर्षाचे. अशा समयी महाराणी येसुबाई साहेब यांच्या समोर दोनच पर्याय होते. एक म्हणजे आपला पुत्र शाहू महाराज यांना वारस घोषित करून छत्रपती बनविणे व सर्व राज्यसत्ता आपल्या ताब्यात घेणे, आणि दुसरा म्हणजे राजाराम महाराज यांना वारस घोषित करून राज्यकारभाराची सूत्रे ही प्रमुख अष्टप्रधान मंडळाच्या हाती सोपवणे. अशावेळी दुसऱ्या कोणत्याही स्त्रीने आपल्या मुलाचा सर्वप्रथम विचार केला असता, परंतु त्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सून आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी सखीराज्ञी महाराणी येसुबाई साहेब होत्या. त्यांनी राजाराम महाराजांना वारस म्हणून घोषित केले आणि राज्याभिषेक न करता त्यांचे मंचकारोहण केले, कारण राज्याभिषेक हा निवांत वैभवाने करायचा समारंभ होय.
12 फेब्रुवारी इसवी सन 1742 पेशव्यांच्या दरबारी असणारे मराठा साम्राज्यातील मुत्सद्दी होते. पेशवाईतील 3.5 शहाण्यांपैकी हे अर्धे शहाणे समजले जात. नाना फडणवीस यांचे मूळ घराणे कोकणातल्या रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन येथील होत. त्यांचा जन्म 12 फेब्रुवारी 1742 रोजी सातारा येथे झाला. बालवयातच नानासाहेब पेशव्यांच्या सानिध्यात आल्यामुळे राज्यकारभाराचे शिक्षण त्यांना मिळाले. वयाच्या 20व्या वर्षी थोरल्या माधवरावांकडून त्यांना फडणीशीची वस्त्रे मिळाली. एवढे मोठे पद नानांनी आपल्या कर्तृत्वाने आणि मुत्सद्दीपणाने सांभाळले. आपल्या चातुर्याच्या बळावर नानांनी राजकीय घडी बसवलीच होती, पण त्यांची कामाची तडफ, त्यांच्या वागण्यातला समतोलपणा याबरोबरच पेशवाई आणि राज्यसत्तेचा दबदबा आणि दरारा सुद्धा त्यांनी वाढवला. इंग्रजांचा पाडाव करण्यातही ते यशस्वी झाले. 12 फेब्रुवारी इसवी सन 1756 11 फेब्रुवारी रोजी इंग्रजी आरमार विजयदुर्गवर मोर्चे दाखल झाले. इकडे जमिनीवर रामाजी महादेवांची फौज तयारच होती. इंग्रजांचे आरमार चालून येत होते. हे पाहून आधीच दिनांक 8 फेब्रुवारी रोजी तुळाजींनी आपल्या मेहुण्यास विजयदुर्गाचा ताबा देऊन ते रामाजी पंतांच्या छावणीत भेटावयास आले. पण पेशवे आणि तुळाजी यांच्यातील इतक्या वर्षाच्या वैमनस्यामुळे चटकन निर्णय आणि वाटाघाटी होईनात. 3 दिवस उलटले आणि चौथ्या दिवशी 12 फेब्रुवारी रोजी इंग्रजांचा विजयदुर्गावर भडीमार सुरू झाला. वॉटसनने मुंबईला कळवले की तुळाजी आंग्र्यांचे, पेशव्यांचे म्हणजेच रामाजी पंतांचे तहाचे बोलणे चालत असल्याचे मला कळले. तेव्हा तुळाजींस याबाबतीत अवकाश द्यायचा नाही असा निश्चय करून एकदम किल्ला स्वाधीन करून देण्याविषयी मी त्यास निरोप पाठवला. ठरलेल्या वेळात जबाब न आल्याने व पेशवेही जरा वेळ काढीत आहेत असे पाहून दिनांक 12 रोजी आम्ही किल्ल्यावर मारा सुरू केला. 12 तारखेला संध्याकाळी 4च्या सुमारास इंग्रजांच्या तोफेचा एक गोळा आंग्र्यांच्या एका जहाजाच्या दारूखान्यावर पडून त्या जहाजाने पेट घेतला. या भडक्यात आसपासची इतरही जहाजे एकदम पेटली. आंग्र्यांच्या आरमारातील 74 तोफांचे एक गुराब, त्याहून थोड्या लहान आकाराच्या 8 गुराबा आणि 60 गलबते जळून खाक झाले. 12 फेब्रुवारी इसवी सन 1794 एप्रिल 1793 मध्ये नाना फडणीस आणि महादजी शिंदे यांचा समेट झाला. 1 जून 1793ला बावांच्या सैन्याने होळकर सैन्याचा सपशेल पराभव लाखेरी येथे केल्यावर पुणे दरबाराने बावांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्यानंतर महादजी बावांस ताप ज्वर येऊ लागला. 8 दिवस सारखा ज्वर येतो हे कळल्यावर खुद्द पेशवे एक वेळ समाचारास गेले होते. नानाही जाऊन आले. हरिपंत तात्या तर 1-2 दिवसाआड नेहमी जात होते. यामुळे महादजी बाबा जवळजवळ 8 महिने थोडे थोडे आजारीच होते असे म्हणावे लागते. फेब्रुवारी 1794 मध्ये महादजी बाबांची भयंकर शीतज्वराची भावना झाली. 5-7 रोज येतच गेले. नंतर कफ झाला. वैद्य आणून औषधे चालू झाली, पण लागू होईना. ज्वर होत चालला. बोलणे राहिले. बुधवार त्रयोदशी सायंकाळी नाना समाचारास आले. बोलणे झाले नाही. तसेच श्रीमंताकडे जाऊन वर्तमान सांगितले. पेशवे महाराजांजवळ येऊन उभे राहिले. चिंता वाटली. सुवर्णतुला करण्याची सूचना केली. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सुवर्णतुला केली. बोलले नाहीत. दुखणे वाढत जाऊन त्यांचा काल झाला. 12 फेब्रुवारी 1794 मध्ये. मृत्यूसमयी महादजींचे वय 67 वर्षाचे होते. ते वानवडीस निवर्तले. त्या ठिकाणी दौलतराव शिंदे यांनी त्यांची छत्री बांधली. तिच्या खर्चास पेशवे यांनी 5 सप्टेंबर 1795 रोजी एक चाहूर जमीन छत्रीचे लगत देववली. ही छत्री पुढे माधवराव शिंद्यांनी वाढवून टोलेजंग केली. पुण्याच्या ऐतिहासिक स्मारकात त्याची गणना होते. महादजीबावांनी आपल्याला पुत्र संतान व्हावे म्हणून 9 लग्ने केली, पण त्यांना पुत्रलाभ झाला नाही. मृत्यूपूर्वी काही महिने अगोदर त्यांनी आपल्या चुलत भावाचा 14 वर्षाचा मुलगा दौलतरावास यास दत्तक घेतले. दौलतरावाचा जन्म 1780चा असून त्याच वर्षी त्यांचा समकालीन रणजित सिंग जन्मला. दौलतरावांचे दत्तविधान यथाविधी झाले नव्हते असे दिसते. बाबा मरण पावल्यावर 13व्या दिवशी त्याचे दत्तविधान करून पेशव्यांनी त्या शिंद्यांचे दौलतीवर स्थापन केले. तारीख होती 10 मे 1794.